2024 हे कोरं करकरीत नवीन वर्ष सुरू झालंय. सगळं कसं फ्रेश आहे. बहुतेकांचे नियमित व्यायामाचे, डाएटचे संकल्प करून ते लागू करायला सुरुवातही झाली आहे. तर हा संकल्पांचा उत्साह मावळण्याआधीच काही महत्त्वाचे आर्थिक संकल्प केले तर 2024च नाही तर पुढची सगळीच वर्ष उत्तम सरतील. चला तर मग जाणून घेऊया 2024 मध्ये कोणकोणते financial resolutions करावेत याबद्दल. funda mutual fundacha या आमच्या पॉडकास्टमध्ये सगळ्या गुंतवणूकदारांचं अगदी मनापासून स्वागत. Crescent या पुण्यातल्या आघाडीच्या म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर फर्मचे संचालक Bhushan Wani हे आपल्यासोबत आहेत. हॅलो भूषण, कसे आहात तुम्ही?
Hello Niranjan, I am fine. How are you?
एकदम मस्त. सगळ्यात मेन म्हणजे तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हालाही निरंजन नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि आपल्या सगळ्या श्रोतेवर्गालाही नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
येस, सो माझा पहिला प्रश्न ऑब्व्हियसली तुम्हाला असा आहे की पुण्यातला एक अग्रगण्य म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर कंपनीचे तुम्ही Director आहात, तर तुम्ही नवीन वर्षाकडे कसं बघताय? म्हणजे भारतीय अर्थव्यवस्था, शेअर बाजार आणि आगामी निवडणुका या सगळ्याचा विचार करता भारतासाठी आणि भारतीयांसाठी कसं असेल बरं नवीन वर्ष?
भारतीय अर्थव्यवस्था, शेअर बाजार, आगामी निवडणुका, येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुका या सगळ्यांकडे बघण्यापूर्वी आपण जसं संकल्पांबद्दल आपण बोलतोय की नवनवीन संकल्प आपण नवनवीन वर्षात करतो आणि येणारं हे नवीन वर्ष 2024चं वर्ष आणि येणारी कित्येक वर्ष आपल्यासाठी फायनान्शियली साऊंड ही गेली पाहिजेत किंवा आपण उत्तम financial planning हे केलं पाहिजे. ह्या अर्थाने या वर्षाकडे बघता किंवा येणाऱ्या पुढच्या असंख्य वर्षांकडे बघता भारतीय अर्थव्यवस्था आता नवनवीन पायदानांवर स्थिर होताना दिसतीये, वेगवेगळे उच्चांक गाठताना दिसतीये. याच्यात बऱ्याच गोष्टी आपल्याला दिसत आहेत. म्हणजे उदाहरणार्थ सांगता येईल की भारतीय अर्थव्यवस्थेत आज जर विचार केला तर काय पिलर आहेत भारतीय अर्थव्यवस्थेचे, तर भारतीय अर्थव्यवस्थेचे तीन प्रामुख्याने पिलर आहेत असं मला वाटतं. एक आहे young population of our country, म्हणजे 0 ते 35 या वयोगटात माझ्या मते 65% भारतीय जनता आहे आणि याचा खूप मोठा इम्पॅक्ट हा भारतीय अर्थव्यवस्थेवर आहे, किंबहुना शेअर बाजारावर देखील आहे. तर आगामी भारतीय अर्थव्यवस्था ही कशी असू शकेल, म्हणजे आपण बऱ्याचदा आपल्या प्राईम मिनिस्टर यांच्या तोंडातून आपण 5 ट्रिलियन इकॉनॉमी होणार आहोत असं ऐकतो, किंबहुना आपण शेअर बाजारांचा नवनवीन उच्चांक मागच्या वर्षभरात बघितलाय आणि अजूनही शेअर बाजार वर जाताना दिसतोय अशी परिस्थिती आहे. तर ह्या सगळ्या परिस्थितीत आपण भारतीय नागरिक म्हणून या अर्थव्यवस्थेकडे कसं बघायचं आहे, तर एक तर प्रामुख्याने आपण योग्य गुंतवणूकदार मॅच्युअर्ड गुंतवणूकदार म्हणून पुढे यायचं आहे. म्हणजेच काय करायचं आहे, तर आपल्याला भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा बनण्यासाठी आपण कशा पद्धतीने गुंतवणूक करू शकतो ह्याचा प्रामुख्याने आपल्याला विचार करायचा आहे. मी जे पिलर मगाशी बोलत होतो की पहिला पिलर हा यंग पॉप्युलेशन हा भारतीय अर्थव्यवस्थेसाठी आहे, तसंच दुसरा पिलर हा वर्किंग वुमेन पॉप्युलेशनचा आहे. जागतिक पाठीवर बघता जर 100 महिला असतील तर साधारण 42 ते 43 महिला या काम करणाऱ्या महिला आहेत, म्हणजे 42% हे वर्किंग वुमेन पॉप्युलेशन आहे जगाचा विचार करता. तेच भारतीय अर्थव्यवस्थेचा किंवा भारताचा विचार करता साधारण 32 ते 33% महिला या वर्किंग आहे. आता ह्या मी फक्त कागदावर काम करणार आहे, म्हणजे ज्यांना सॅलरी क्रेडिट होती अकाउंटमध्ये अशा महिलांबद्दल बोलतोय. सो आपल्या घरात येणाऱ्या कामवाल्या महिला किंवा इतर अनऑर्गनाइज सेक्टरमधल्या महिलांचा आपण विचार नाही करत आहोत, तर ज्या रजिस्टर कागदावर ज्यांना सॅलरी अकाउंटला क्रेडिट होते अशा महिला, जर 32 ते 33% वर्किंग वुमेन पॉप्युलेशन, ह्यांचा पण खूप मोठा हातभार हा भारतीय अर्थव्यवस्थेसाठी आहे. आणि तिसरं म्हणजे आपली ग्रामीण जनता आहे, ज्यांचं देखील खूप मोठं योगदान भारतीय अर्थव्यवस्थेकडे आहे. तर ह्या तीन पिलरकडे प्रामुख्याने बघितलं तर भारतीय अर्थव्यवस्था येणाऱ्या पुढच्या कालावधीत पूर्ण डेकेडमध्ये फ्लरिश होताना दिसतीये, कारण सगळं जग भारतीय अर्थव्यवस्थेकडे आस लावून बसलंय आणि मोठ्या प्रमाणावर पैसे लावतंय. फॉरेन इन्स्टिट्यूट इन्व्हेस्टरच्या माध्यमातून असेल किंवा फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून असेल. सो माझा प्रत्येक इन्व्हेस्टरसाठी किंवा असणाऱ्या प्रत्येक भारतीय नागरिकासाठी हा सल्ला असेल, नवीन येणाऱ्या आर्थिक वर्षात किंवा फायनान्शियल वर्षात किंवा नवीन कॅलेंडर वर्षात आपण आपलं आर्थिक नियोजन उत्तम करावं, कॅपिटल मार्केटमध्ये आपली इन्व्हेस्टमेंटला सुरुवात करावी, मग ती SIPच्या माध्यमातून असेल, लमसम इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून असेल, पण भारतीय अर्थव्यवस्था उजवी होताना दिसतीये तर त्याला हातभार लावा. ती अर्थव्यवस्था कशी फ्लरिश होत जाईल, अल्टिमेटली आपण इन्व्हेस्टर म्हणून कसे ग्रो होत जाऊ याच्याकडे प्रामुख्याने या नवीन वर्षात लक्ष देणं गरजेचं आहे.
वा, म्हणजे देश पातळीवरचं चित्र तर अगदी सकारात्मक दिसतंय, पण वैयक्तिक स्तरावर विचार करता अनेक जण गुंतवणुकीचे पोर्टफोलिओ बिल्ड करण्याचे प्लॅन्स हे पुढे पुढे ढकलत असतात. काय सल्ला द्याल तुम्ही अशा सगळ्या समस्त संभाव्य आणि विशेषतः तरुण गुंतवणूकदारांना?
निरंजन, तरुण गुंतवणूकदार किंवा कुठलाही गुंतवणूकदार असेल त्यांनी प्रायोरिटी सेट करताना आधी मला मिळणारं उत्पन्न आणि त्यातून मी जे खर्च करतोय ह्याचा विचार न करता आधी उत्पन्न वजा इन्व्हेस्टमेंट, गुंतवणूक, राहिलेले पैसे जर मी खर्च केले तर माझं इन्व्हेस्टमेंटचं प्लॅनिंग उत्तम होईल आणि ॲट the same time माझा खर्च करण्याचा आनंदही मनमुराद मला घेता येईल. पण इथे कुठे कॉम्प्रोमाइज करा असं माझं म्हणणं नाही आहे, पण खर्च करताना मला विचार काय करायचा आहे, माझं बजेटिंग माझं कसं करायचं आहे आणि मग तो खर्च कुठे जास्त होतोय कुठे कमी होतोय याचा अंदाज घेत मी जर उत्तम इन्व्हेस्टमेंटचं प्लॅनिंग नवीन वर्षात सुरू केलं तर मला अर्लिएस्ट फायनान्शियल फ्रीडमकडे पोहोचता येणार आहे आणि माझं financial planning हे उत्तम असणार आहे, जेणेकरून मी देशाच्या अर्थव्यवस्थेत मोठं होण्यासाठी खारीचा वाटा हा उचलणार आहे.
अगदी योग्य म्हणलात तुम्ही. फक्त आता मुद्दा काय होतोय की सध्या शेअर बाजार हे विक्रमी उच्चांकावर आहे, त्यामुळे हे टायमिंग पर्टिक्युलर हे टायमिंग SIP सुरू करण्यासाठी योग्य आहे की थोडी वाट पाहून मग गुंतवणूक सुरू करावी, असाही संभ्रम काहींचा असतो. म्हणजे मागे मला आठवतंय भूषण, तुम्ही टाइम इन the market आणि टायमिंग इन the market हे एक्सप्लेन केलेलं.
नक्की निरंजन, आपण हे एक्सप्लेन केलं आहे आपल्या मागच्या पॉडकास्टमध्ये, पण तरी एकदा आपण त्याच्यावर परत एकदा प्रकाश टाकूयात की मला SIP सुरू करायची आहे तर माझं गोल काय आहे, मी काय गोलसाठी ती SIP सुरू करतोय. गोल याचा अर्थ माझा फायनान्शियल गोल काय आहे, ओके. आणि त्या गोलला जर मला 5 वर्ष, 7 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष किंबहुना 20 वर्ष असतील तर मी आत्ता मार्केट वर आहे किंबहुना खाली आहे याचा विचार न करता मला ॲक्च्युली कुठल्या फायनान्शियल गोलसाठी इन्व्हेस्टमेंट करायची आहे, त्याचं ड्युरेशन काय असणार आहे हे कुठेतरी डोक्यात ठेवून किंवा ह्याची कुठेतरी मांडणी करून मग जर इन्व्हेस्टमेंटला गेलो, मग मी SIPला गेलो तर मार्केट वर आहे खाली आहे हा मुद्दा गौण राहतो आणि मग माझ्या इन्व्हेस्टमेंटला योग्य परतावा देखील मिळतो. ॲट the same time माझा फायनान्शियल गोल अचीव्ह होण्यात मदत देखील होते. कारण SIP हा विषय, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन हा विषयच असा आहे की जेवढं मार्केट वर जाईल तेवढे नंबर ऑफ युनिट्स कमी मिळणार आहेत, जेवढं मार्केट खाली येईल तेवढे नंबर ऑफ युनिट्स जास्त मिळणार आहेत. पण हे सगळं करताना मला माझ्या इन्व्हेस्टमेंटला जर कंपाऊंडिंगचा बेनिफिट घ्यायचा असेल तर मला एक काळ म्हणजे एक तप इन्व्हेस्टमेंट ही करणं अपेक्षित आहे. किंबहुना 10 वर्ष प्लस इन्व्हेस्टमेंट करणं, जेव्हा इक्विटी प्रकारच्या म्युच्युअल फंडमध्ये आपण जातोय तर ती SIP ही फायदेशीर ठरू शकते आणि आपल्या गोलला उत्तम परतावा असणारी इन्व्हेस्टमेंट आपली असू शकते.
वा, तुम्ही खूप महत्त्वाचे मुद्दे यात हायलाईट केलेत, विशेषतः कंपाऊंडिंग. तर इथे मला सांगायला आवडेल की कंपाऊंडिंगवरही आपण एक स्वतंत्र एपिसोड केलेला आहे, तर ज्या श्रोत्यांचा तो ऐकायचा राहिला एपिसोड असेल तर तोही नक्की ऐका. अजून एक महत्त्वाच्या मुद्द्याला तुम्ही स्पर्श केलात की फायनान्शियल गोल सेट करणं. तर याविषयी थोडंसं बोलूया आपण की आर्थिक नियोजनात गोल सेटिंगला खूप महत्त्व असतं. तर नवीन वर्षाच्या मुहूर्तावर असे कोणते गोल प्रत्येक गुंतवणूकदारानं सेट हे करायला हवेत?
निरंजन, नवीन वर्षात गुंतवणूकदारांनी गोल सेट करताना प्रथमतः कसं होतं की मी जिम लावणार आहे, मी हेल्थकडे लक्ष देणार आहे, असे बरेचसे गोल हे सेट केलेलेच असतात. त्याबरोबर ह्या वर्षात आपल्याला, या वर्षात म्हणताना 2024 या नवीन वर्षात, नवीन कॅलेंडर वर्षात आम्हाला फॅमिली म्हणून कुठे फिरायला जायचं आहे असा देखील एक माझा गोल असू शकतो. तर असे व्हरायटी ऑफ गोल आपण नवनवीन वर्षात करत असतो आणि त्याची मुहूर्तमेढ होईल किंवा ते गोल पूर्ण होतील याच्यावर कल देण्याचा प्रयत्न करतो. पण बऱ्याच लोकांचे ते पूर्ण होताना दिसत नाहीत. याचं कारण त्याचं प्लॅनिंग व्यवस्थित नाही आहे आणि म्हणूनच याला आर्थिक नियोजनाची जर जोड दिली तर ते प्लॅनिंग उत्तमरित्या साध्य होऊ शकतं, किंबहुना आपला गोल अचीव झालाय याचा आनंद आपल्याला मिळू शकतो. आणि म्हणून नवीन वर्षात कृपया आपले फायनान्शियल गोल व्यवस्थित मांडा, वर्षाच्या सुरुवातीलाच ते मांडा, त्याच्यासाठी योग्य गुंतवणूकदाराचा सल्ला घ्या आणि मग आपल्या त्या गोलसाठी आपण कुठल्या इन्व्हेस्टमेंटला, कुठल्या प्रकारच्या SIPला किंवा लमसम इन्व्हेस्टमेंटला, कुठल्या म्युच्युअल फंड्समध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे याचं उत्तम नियोजन करा. म्हणजेच मग येणारे कित्येक वर्ष तुमचे प्रत्येक गोल अचीव होताना तुमचा आनंद हा अबाधित राहील आणि तुम्हाला जीवनाचा आनंद घेता येईल आणि तुमचं financial freedom हे देखील तुमच्या पदरात मिळालेलं असेल.
वा, नाही, गोल सेटिंगबद्दल तुम्ही एक सांगितलं की समजा तुम्हाला या वर्षभरात फिरायला जायचंय पुढच्या वर्षी, तर हा एक गोल झाला. तर असे अजून काय गोल्स आपल्याला सेट करता येऊ शकतात?
सो गोल हा लाँग टर्मचा असेल किंवा शॉर्ट टर्मचा असेल, गोल एका दिवसाचा असेल, 10 दिवसांचा असेल, 1 वर्षाचा असेल किंबहुना 10 वर्षांचा असेल, पण ह्या गोलची मांडणी म्हणजे मग मे बी मला या वर्षात किंवा येणाऱ्या पुढच्या वर्षात मला नवीन गाडी घ्यायची, आत्ताची माझी कार ही एक्सचेंज करायची आहे, मग मला पुढच्या वर्षी परदेशी फिरायला जायचं, या वर्षी मी डोमेस्टिक ट्रिप करणार आहे, असा देखील गोल असू शकतो. किंबहुना माझ्या घरात एखादी पहिली ॲडमिशन असेल मुलाची, असा देखील गोल असू शकतो. आम्हाला घराचं डाऊन पेमेंट करायचं आहे येणाऱ्या 2 ते 3 वर्षांच्या कालावधीत, असा गोल असू शकतो. किंबहुना माझ्याकडे घर आहे आणि मी गेली 10 वर्ष त्या घरात राहतोय, आता ते घर रिन्युवेट करायचं आहे, असा देखील माझा गोल असू शकतो. सो वेगवेगळे व्हरायटी ऑफ गोल असू शकतात, पण मगाशी मी सांगितल्याप्रमाणे त्याची मांडणी, त्याचं ड्युरेशन हे जर सल्लागाराशी डिस्कस करून योग्य फंडामध्ये आपण गेलो, योग्य म्युच्युअल फंडमध्ये आपण गेलो, तर आपले ते गोल अचीव व्हायला नक्की मदत होऊ शकते.
अगदी खरं आहे भूषण. आणि तुम्ही जे काही गोल मेन्शन केलेत तर हे अगदी बरोबर आहे की मुलांची हल्ली KGची फी पण डोनेशन मिळून लाख, 1.5 लाख, 2 लाख अशी कितीही ती अमाऊंट असते. त्यामुळे त्याचं आधी नियोजन केलं तर त्याचा बर्डन नक्की येणार नाही. पुढे जाऊया. असं म्हणतात की आपल्याकडे काय आहे हे जोवर आपल्याला माहिती नसतं तोवर आणखी काय कमवायचंय हे कळू शकत नाही. थोडक्यात स्वतःचं वार्षिक उत्पन्न किती आहे, लायबिलिटीज किती आहे, याचं योग्य समीकरण मांडत नवीन वर्षातलं मासिक बजेट आधी कागदावर मांडायला हवं का?
अगदी खरं आहे निरंजन, कारण गणित हा विषय महत्त्वाचा आहे आणि तो कागदावर यायलाच हवा. त्याशिवाय आपल्याला त्यातली खरी गंमत लक्षात येत नाही. 1. 2, आपण आपल्याला लागणारे खर्च, म्हणजे बऱ्याचदा आपण की बाबा मला हाऊसहोल्ड एक्सपेन्सेस 25,000 रुपये महिना आहे असं आपण म्हणतो, पण ॲक्च्युली हाऊसहोल्ड एक्सपेंडिचर हे माझं कसं होतं आहे, म्हणजे माझी ग्रोसरीचा खर्च किती आहे किंवा मला घरात इलेक्ट्रिसिटीची कॉस्ट किती आहे, असं आपण डिटेल चॉकडाऊन त्याच्यावर करत नाही आणि आपण रँडमली माझा खर्च इतका आहे किंवा माझ्या घरात जर सिनियर लोक असतील, पॅरेंट्स असतील, तर डिपेंडंट एक्सपेंडिचर किती आहे, किंबहुना आम्ही कुटुंब म्हणून एंटरटेनमेंट एक्सपेंडिचर करत असू तर तो खर्च किती आहे आणि त्यातले सबपार्ट काय आहेत, असं थोडंसं डिटेल बजेट जर आपण मांडलं तर आपल्याला एक्झॅक्टली लक्षात येईल की मागच्या वर्षी आपण काय खर्च केला होता आणि येणाऱ्या नवीन वर्षात आपण काय खर्च करणार आहोत. सो असं दरवर्षी जर आपण करत गेलो तर आपल्याला नक्की मासिक खर्च किती होणार आहे, ते महागाईमुळे कसं वाढत जाणार आहे, म्हणजेच इन्फ्लेशन फॅक्टर इथे आपल्याला लक्षात येतो. आणि ॲट the same time मग ह्या सगळ्यांची मांडणी कागदावर केल्यामुळे आपल्याला वर्षागणिक अंदाज येत जातो की माझ्या हातात पैसे किती शिल्लक राहू शकतात. म्हणजेच वर्षाच्या सुरुवातीला मला प्लॅनिंग करता येऊ शकतं की माझी इन्व्हेस्टमेंट मॅक्झिमम मी कशी करू शकतो आणि मग त्याचं माझ्या फायनान्शियल गोलला जर मी लिंक केलं तर माझे गोल हे व्यवस्थित उत्तमरित्या मला साध्य करण्यात मदत होऊ शकते.
अगदी बरोबर आहे. आता मला सांगा की इमर्जन्सी फंड ही संकल्पना अनेकांना माहिती नसते, तर काय असतो हा इमर्जन्सी फंड आणि त्याचा विचार नवीन वर्षात करणं खरंच गरजेचं असतं का?
आपण इमर्जन्सी आणि इमर्जन्सी कॉर्पस याच्यावर देखील एक पॉडकास्ट केलेला आहे, तर माझी सगळ्या श्रोत्यांना विनंती आहे की त्यांनी तो नक्की ऐकावा या प्रश्नाचं उत्तर ऐकताना. सो इमर्जन्सी कॉर्पस हा असला पाहिजे एक. दोन, इमर्जन्सी कॉर्पस क्रिएट ह्या आर्थिक वर्षात करायचा आहे का, तर तो कायम प्रत्येक वर्षात आपल्याकडे असला पाहिजे. मी आर्थिक वर्ष म्हणतोय, सॉरी, कारण आपण नवीन वर्षात, कॅलेंडर वर्षात जात आहोत. सो प्रत्येक वर्षात त्याचं प्लॅनिंग हे असलंच पाहिजे, कारण मला येणाऱ्या कालावधीत काय खर्च आहे आणि उद्या जर माझं उत्पन्न थांबलं किंबहुना माझी जर नोकरी गेली आणि मला नवीन नोकरी शोधायला 6-9 महिने वर्षभर जर कालावधी लागला तर माझ्या घराची जबाबदारी, कारण मी घरातला कर्ता पुरुष आहे, मी अर्निंग मेंबर आहे, मी मेन सोर्स आहे घरात इन्कम येण्यासाठी, आणि जर त्यावेळी माझं उत्पन्न थांबणार असेल तर माझा इमर्जन्सी कॉर्पस हा जर व्यवस्थित प्लॅन केलेला असेल तर मला कालावधी देता येऊ शकतो किंबहुना योग्य नोकरीही मला शोधता येऊ शकते. एक. दुसरा महत्त्वाचा मुद्दा ह्यातला असा आहे की इमर्जन्सी कॉर्पस हा कायम निगेटिव्ह कारणांसाठी लागतो असं नाही आहे, तो पॉझिटिव्ह गोष्टींसाठी सुद्धा लागू शकतो. म्हणजे काय की बाबा आता तुमचा मूल आहे, मुलगा आहे, तो शाळेत 5वीला जातोय एका शाळेत, आणि त्या शाळेत त्याला एक ऑपॉर्च्युनिटी मिळाली की ज्याला USमध्ये एका कॉम्पिटिशनमध्ये परफॉर्म करायचं आहे, ओके, आणि तिथे जाण्या येण्याचा खर्च हा 10 लाख रुपये लागणार आहे, पण शाळेने सांगितलंय की सगळी जबाबदारी जाण्या येण्याची आम्ही घेतोय, पण लागणारे पैसे हे तुम्हाला मोजायला लागणार आहेत. आता आपण आपल्या मुलाला, पाल्याला ती ऑपॉर्च्युनिटी द्यायची की नाही हे आपल्या फायनान्सेसवर अवलंबून आहे, कारण पैसा हा एका रात्रीतून उभा राहणार नाही आहे. आणि म्हणूनच असं कुठलंही प्लॅनिंग किंवा कुठलाही गोल हा अचानकपणे समोर येऊ शकतो, ज्याच्यासाठीची रक्कम आपल्याकडे नसेल तर मग आपली त्रेधा तिरपीट होणार आहे. आणि म्हणूनच इमर्जन्सी कॉर्पस हा फोकस ठेवून आपल्याला तयार करणं गरजेचं आहे. मग ती इमर्जन्सी पॉझिटिव्ह असेल किंवा निगेटिव्ह असेल.
वा, ही पॉझिटिव्ह इमर्जन्सी हा मुद्दा मला खरंच पटला आणि असे सरप्राईजेस कोणाला नको असतात, फक्त त्यासाठी फायनान्शियल तयारी ही आपली पाहिजे निश्चितच.
नक्कीच निरंजन.
येस, नवीन वर्ष सुरू झालंय याचाच आणखी एक अर्थ म्हणजे नोकरी व्यवसायातलं आणखी एक वर्ष कमी झालंय आणि निवृत्ती तेवढीच जवळ आली आहे. सो रिटायरमेंट प्लॅनिंगचा सिरियसली विचार करण्याचं 2024 हे योग्य टायमिंग आहे.
माझा एक वर्ष नोकरी व्यवसायातला कमी झालाय म्हणून घाबरून जाण्याची गरज नाहीये. परंतु माझं रिटायरमेंट प्लॅनिंग याच्यावर जर मी सिरियसली थॉट दिला नसेल तर 2024 हे अगदी योग्य वर्ष आहे हे टायमिंग साधण्याचं. हे सांगताना मला आनंद होतोय, कारण भारतीय अर्थव्यवस्था ही नवनवीन उच्चांक गाठतीये. आपण गेल्या 25, 30, 40 वर्षांचा जर विचार केला, म्हणजे 92ला आपण ग्लोबलायझेशनमध्ये आलो, त्याच्यानंतर येणाऱ्या प्रत्येक पंचवार्षिक गव्हर्नमेंटचा किंवा भारतीय अर्थव्यवस्थेशी जर ह्याला जोडलं तर आत्ता आपण ज्या फेजमधून जात आहोत, म्हणजे मागच्या 25, 30, 40 वर्षात भारतीय अर्थव्यवस्थेत खूप मोठे मोठे बदल झाले आणि ज्याच्यात ॲग्रिकल्चर इंडस्ट्री असेल किंवा सर्व्हिस इंडस्ट्री असेल ह्याच्यात भारतीय अर्थव्यवस्थेने खूप मोठे उच्चांक गाठलेत. आता नवीन जे सेक्टर पुढे येऊ घातले, जे पूर्वी भारतीय अर्थव्यवस्थेत चांगलं करत होतं पण मधल्या काळात त्याला फार सिरियसली लोकांनी घेतलं नाही, किंबहुना त्यात जास्त परतावा दिसला नाही, कारण ते कॅपिटल इंटेन्सिव्ह सेक्टर होतं असं मला वाटतं. आणि ज्या सेक्टरमध्ये भारतीय इन्व्हेस्टर किंवा foreign institute investor, foreign domestic investment हे नव्यानं बघू लागलेत आणि गव्हर्नमेंटही त्याला फार सिरियसली घ्यायला लागले, जे आहे मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर, ज्याला आत्ताच्या गव्हर्नमेंटने, मोदी गव्हर्नमेंटने मेक इन इंडियाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर उचलून धरलेलं आहे. कोरोना भारतीय अर्थव्यवस्थेच्या पथ्यावर पडलाय असं म्हणायला हरकत नाही जेव्हा आपण मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीचा विचार करतो. सो असे व्हरायटी ऑफ सेक्टर इंडियन इकॉनॉमीला मोठ्या प्रमाणावर सपोर्ट करतायत, इन्व्हेस्टमेंट्स मोठ्या प्रमाणावर येत आहेत, किंबहुना रिटेल इन्व्हेस्टर हा भारतीय अर्थव्यवस्थेबरोबर जोडला जातोय, कॅपिटल मार्केटबरोबर जोडला जातोय आणि म्हणूनच 2024 हे वर्ष अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्या व्यक्तीला पुढची येणारे 10, 15, 20 वर्षात रिटायरमेंट हवी आहे त्याने किंबहुना ह्या भारतीय अर्थव्यवस्थेत इन्व्हेस्टमेंट करायला हरकत नाही आणि सिरियसली रिटायरमेंट प्लॅनिंगचा विचार करायला हरकत नाही.
वा, मला स्वतःला व्हायचंय पुढच्या 20 वर्षांनी रिटायर, त्यामुळे मी तरी नक्की करणार आहे. आणि माझा श्रोत्यांना अपील आहे की तुम्ही पण थोडेसे कन्फ्यूज किंवा आपण असं म्हणू की तुम्ही जर संभ्रमात असाल की बाबा करायची आहे सुरुवात गुंतवणूक पण नेमकी कशी करावी, तर तुम्ही Crescentला अगदी हक्काने संपर्क साधू शकता. त्यांचा नंबर मी मुद्दाहून सांगतोय, तो नोट डाऊन करून घ्या लगेच. नंबर आहे 9764125533. मी नंबर परत एकदा सांगतो, 9764125533. याशिवाय तुम्ही crescentmfd.com या त्यांच्या वेबसाईटलाही भेट देऊ शकता. आणि हो, सांगायला अतिशय आनंद होतोय की Crescentने जी पहिली फिल्म, डिजिटल फिल्म ते घेऊन आलेले टर्निंग पॉइंट, तर यांनी नुकतंच त्यांच्या यूट्यूब चॅनलवर 5 लाख व्ह्यूजचा विक्रमी टप्पा पार केलेला आहे. त्यामुळे ही फिल्म बघायची राहिली असेल तर ती लगेच बघा.
बाकी हा एपिसोड आवडला असेल तर आमचा चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, नातेवाईकांमध्येही लिंक नक्की शेअर करा. हा पॉडकास्ट तुम्ही Spotify, Apple podcast, Jio Saavn, Gaana, Amazon music यासह Crescentच्या यूट्यूब चॅनलवरही अगदी मोफत ऐकू शकता. आत्ता आपण ऐकलात Bhushan Wani आणि Niranjan Medhekar यांच्या आवाजात funda mutual fundacha हा पॉडकास्ट. ही Crescentची निर्मिती असून साउंड्स ग्रेटची प्रस्तुती आहे. डिस्क्लेमर: म्युच्युअल फंड गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत. funda mutual fundacha या पॉडकास्टचा उद्देश गुंतवणूक विषयक जनजागृती हा आहे. या पॉडकास्टच्या आधारे घेतलेल्या गुंतवणूक निर्णयांमुळे कुणा व्यक्तीचे अथवा संस्थेचे नुकसान झाल्यास Crescent Mutual Fund Distributor Private Limited किंवा SoundsGreat NM Audio Solutions LLP जबाबदार राहणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी.